नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चंपाषष्ठी जवळ आल्यामुळे आपल्याला बनवायचे आहेत बाजरीच्या पिठाचे रोडगे. तर ती रेसिपी आज पाहणार आहोत, चला पाहूया.
आता आपण इथे बाजरीचे रोडगे बनवायचे आहेत. ते कसे बनवायचे आहेत तर आपण इथे एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला पाच ते सात रोडगे बनवायचे आहेत. अगदी छोटे छोटे करायचे आहेत, एकदम मोठे करायचे नाहीत आणि ते थोडे जाडच असतात. त्यामुळे आपण म्हणजे जर का आपल्या घरातल्या माणसांना जाड आवडत नसतील तर आपण पातळ सुद्धा भाकरीसारखे करू शकतो. तर आता इथे आपण पाणी गरम करत ठेवलंय आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये मी. पाणी उकळू द्या चांगलं. आपलं इथे पाणी चांगलं उकळलंय. आपण ह्यामध्ये आता पीठ टाकून घेऊया. काही काही लोक गार पाण्यात सुद्धा करतात, पण आम्ही अशा उकडून घेतल्यासारखंच करतो. इथे आपण पीठ टाकून घेणार आहोत आणि जसं भाकरीला उकड काढतो त्या पद्धतीने आपण इथे पीठ भिजून घेणार आहोत. असं गोल गोल हे करून भाकरीची जशी उकड असते त्या पद्धतीने आपण इथे भाकरीची उकड काढून घेणार आहोत. कट करेल तसं काय घेतलंय. आता आपण जी उकड काढलेली आहे ती सर्व ह्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि थोडं गार असं गार असतानाच, एकदम गरम न घेता कोमट असतानाच आपण ही मळून घेणार आहोत. आपण हे ताटामध्ये काढून घेतलंय. थोडं कोमट झाल्यानंतर मळून घेऊया. थोडं थोडं पाणी करून आपण ह्याच्यामध्ये मळून घेणार आहोत, जशी आपण उकडपिठाची भाकरी मळतो त्याप्रमाणे. इथे आपण भाकरीचं पीठ असं मळून मळून घेणार आहोत. रोडगे जाड असतात, पण आपल्या घरामध्ये जर पसंत नसेल, आपल्या घरामध्ये जाड खायची इच्छा नसेल तर फुकट न घालवता जे काय आपण करतो ती भाकरीसुद्धा चालणार आहे पातळ केलेली, आणि कारण पोटात जाणं गरजेचं आहे आपल्याला, त्यामुळे ही भाकरी केली तरी चालेल किंवा रोडगे केले तरी पण चालेल. असं मळून मळून घ्यायचं आहे सगळं बाजरीचं पीठ. अशी बोटं जातील असं सॉफ्ट मळून आपण घेतलेलं आहे. आणि आता आपण भाकरी करून घेणार आहोत. गॅसवरती मी तवा ठेवते, गरम झाल्यानंतर आपण भाकरी करून घ्यायची आहे. तिकडे आपला तवा गरम करत होतोय होतोय तोपर्यंत आपण भाकरी करून घ्यायची आहे. आता माझ्या घरी एकदम जाड हे आवडत नाही भाकरी, त्यामुळे थोडं मी पातळ रोडगे एकदम जाड करणार नाहीये, पातळ थोडीशी करणार आहे. मी अशी भाकरी करते त्याप्रमाणे आपण करून घ्यायची आहे. पाणी लावून घ्यायचं असं.
त्याचं वरती जे आलेलं आहे ते काढून टाकायचं आहे आणि ही हाताला पाणी लावून आणि इथे जे भांडं आहे याला पाणी लावून आपण ही भाकरी तयार करून घेणार आहोत. ही भाकरी मी तयार केलेली आहे, छोटीच केलेली आहे, पण मी जाड न करता थोडी पातळ केलेली आहे. आता आपला तवा गॅस गॅसवरती ठेवलेला आहे आणि तो गरम व्हायची वाट बघूया. ही आपली भाकरी झालेली आहे चांगली अशी छानपैकी आणि इकडे तवा गॅसवरती ठेवलेला आहे. तवा गरम झालाय की नाही हे पाहण्यासाठी आपण पाण्याचा एक शिंतोडा टाकून घेणार आहोत. तवा आपला गरम झालेला आहे, आपण आपण भाकरी टाकून घेऊया. बाजरीच्या भाकरीचा रंग थोडा काळपट असतो आणि तांदळाच्या भाकरीचा कलर कसा खूप असा पांढरा, नाचणीच्या भाकरीचा कलर कसा लाल असा असतो. आता ही बाजरीची भाकरी आपण इथे टाकून घेतलेली आहे, छानपैकी ती शेकवून घ्यायची आहे. इथे आता आपण भाकरी आहे ती उलटून घेणार आहोत. अशी हळुवारपणे उलटायची आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपण ही भाकरी उलटून घेणार आहोत. आता आपण ही भाकरी उलटून घेऊया. बघा खालना पण खूप छान पद्धत, बघा किती छान प्रकारे आता ह्याला असं डब्याचा डब्बा आलेला आहे. आता आपण भाकरी काढून ठेवायची आहे. इथे आपल्या ह्या पाच भाकऱ्या म्हणजे रोडगे तयार झालेले आहेत.
तर बाजरीच्या रोडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा. तर आता इथे चंपाषष्ठीसाठी मी पाच भाकऱ्या वांग्याचं भरीत बनवलेलं आहे आणि पुरणपोळी. तर वांग्याच्या भरीतची रेसिपी मी अपलोड अगो अगोदरच केली होती, तीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे लिंक, ती नक्की पहा.